सौ तारामती बापू भोरे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श आशा सेविका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील सौ तारामती बापू भोरे यांनी आशा वर्कर्स म्हणून कोरोना काळात साथीचे रोग पसरल्याने होणाऱ्या रुग्णांची माहिती संकलित करणे, गरोदर महिला व नवजात शिशु, 5 वर्षाच्या आतील मुलांना पोलिओ डोस देण्यासाठी घरोघरी जाऊन माहिती देणे घेणे, प्रसूतीसाठी महिलांना रुग्णालयात दाखल करणे अशा महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श आशा सेविका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ भोरे यांनी आपल्या जीवनातील प्रसंग व नोकरीतील कामाचे महत्त्व कसे वाढत गेले, पती बापू भोरे व कुटुंबाने मोलाचे मार्गदर्शन व साथ दिली. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडत व भोरे कुटुंब उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ भोरे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव तारामती बापू भोरे.
जन्मापासूनची आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
माझा जन्म हातकणंगले तालुका पाटणकोडले येथे झाला. माझ्या लग्नाआधीचं नाव तारामती बापू ताराकल्ला पावळे आणि लग्नानंतरचं नाव तारामती बापू भोरे. माझं शिक्षण नववीपर्यंत झालं. लग्नाच्या अगोदर नववीमध्येच लग्न झालं माझं, म्हणजे दहावीमध्ये. नववी पूर्ण झाली, दहावीमध्ये लग्न झालं. दहावी पूर्ण करता आली नाही, करायची इच्छा होती, पण अगोदर तर कसं रीतिरिवाज मुलींना शिकवायचं नाही, त्यामुळं मला शिकताच आलं नाही. लग्नानंतर मिस्टरांनी पुढचं शिक्षण माझं 12वीपर्यंत पूर्ण केलं.
आपली मुलं वगैरे?
मला 2 मुलं आहेत, एक मुलगी.
आता आपण आशा वर्कर म्हणून काम करतोय. आपलं काय कामाची आपली पद्धत आशा वर्कर म्हणून आपण?
म्हणजे पद्धत म्हणजे मॅडम?
आपल्या भागातलं काम.
आशा वर्कर म्हणून 74 मध्ये काम करावं लागते आणि टायमिंग नाही. आपल्या आशा वर्करच्या कामाला टायमिंग नाही, 24 तास ड्युटी. रात्री तर रात्री जायला लागते. गरोदर महिलांचं रात्री पोटात वगैरे दुखालं तर त्यांचं एनी टाईम कधी पण फोन येऊ शकतात. रात्री पण जायला लागते, दिवसा पण काम करायला लागते.
अच्छा, या माध्यमातून आपण काम करताय.
हा, या माध्यमातून आपण काम करतोय. कोरोनाच्या काळामध्ये तर 24 तास ड्युटी होतीच, आता कायमच असते 24 तास. पण कोरोनाच्या काळामध्ये तर फार म्हणजे फार हे झालं. मी स्वतः एक आशा वर्कर आणि माझ्या घरात लहान 11 महिन्याचं बाळ होतं. 11 महिन्याचं बाळ असताना सुद्धा मला असं भीती वाटत नव्हती काम करण्यासाठी. काम करत असताना मी स्वतः पहिल्यांदा पॉझिटिव्ह आले, त्यावेळी मात्र मला भीती वाटली, तर ती माझी नाही वाटली मला भीती.
अच्छा.
घरात एक लहान बाळ होतं, कारण भाऊ मूक बधीर आहे.
अच्छा.
भावाचं बाळ माझ्याकडे असते, दुसऱ्याचं बाळ माझ्याकडे आहे, आणि त्या बाळाला काही झालं तर आता काय करायचं? तरी बाळ पण सुखरूप राहिलं, मी पण सुखरूप राहिले.
बरं. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन आपल्या आदर्श आशा वर्कर, आशा सेविका म्हणून जे आज आपल्याला पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल आपलं थोडक्यात मत व्यक्त करताय.
खूप खूप आनंद होतोय. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या माध्यमातून मला जे हा पुरस्कार जाहीर झालेला आहे याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे madam.
Thank you madam.